श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, श्री गणेशाय नमः. गणेश जयंती ही चतुर्थी तिथीला साजरी केली जाते. पौराणिक कथेनुसार या दिवशी गणपती बाप्पांचा जन्म झाला होता, म्हणून या तिथीला गणेश जयंती असं म्हटलं जातं. त्याचबरोबर ही गणेश जयंती माघ महिन्यामध्ये येते, म्हणून या जयंतीला माघी गणेश जयंती असे सुद्धा म्हटले जाते. यावर्षी गणेश जयंतीला रवी योग तयार होत असून रात्री भद्रा आणि दिवसभर पंचक पाळण्यात येणार आहे. ते आपण तर चतुर्थीला दिवसभर गणपती बाप्पाचं व्रत करून संध्याकाळी चंद्राची पूजा करत असतो आणि त्यानंतर हे व्रत सोडत असतो. परंतु या चतुर्थीच्या दिवशी आपल्याला चंद्राकडे पाहण्यासाठी मनाई आहे. या दिवशी चंद्राची पूजा ही केली जात नाही. माघी गणेश जयंती हा एक विशेष दिवस आहे, कारण या दिवशी गणेशाचे पूजन केल्याने विविध समस्या दूर होतात आणि जीवनात सकारात्मक बदल घडत असतात. मग महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थीला गणपती बाप्पांची पूजा केल्याने बरेच शारीरिक आणि मानसिक लाभ होत असतात. त्यामुळे आपल्याला दैनंदिन जीवनातील समस्यांचा सामना करण्यासाठी ऊर्जा मिळते आणि शक्तीही मिळत असते. तसेच गणपती बाप्पा हे विद्येचे, ज्ञानाचे देवता देखील मानले जातात. तसेच गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता देखील आहेत. जो व्यक्ती गणपती बाप्पांची मनोभावे पूजा करतो त्याच्यावरती गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा कायम राहत असतो. गणपती बाप्पा हे सर्व देवी देवतांपेक्षा हुशार देवता आहेत. त्यामुळे चतुर्थीचे व्रत आहे ते खास करून मुलांसाठी केले जाते. त्याचबरोबर या दिवशी मुलांसाठी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण प्रत्येक आईने मुलांसाठी गणपतीलाही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने मुलांचे सर्व दोष, संकटे, विघ्ने, अडचणे नष्ट होतील. अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात मुलांची भरभरून प्रगती होईल. मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल. तर असे कोणते उपाय आहेत? तर एक वस्तू आहे ती गणपतीला आपण अर्पण करायची आहे. ती कोणत्या वेळेत करायची आहे हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि नवीन माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. गणेश जयंतीच्या दिवशी आपल्याला सर्वांना व्रत करायचं आहे. सग अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी या दिवशी व्रत आवश्यक करायचं आहे. या व्रताचे आपल्याला खूप जास्त फायदे होत असतात, कारण या दिवशी गणपती बाप्पांचा जन्म झाला होता. या दिवशी गणपती बाप्पांचा वाढदिवस असतो आणि म्हणून या दिवशी पृथ्वीवरती गणेश तत्व जे असते तर ते खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे या काळात केलेले पूजा, व्रत, उपाय हे प्रभावी ठरत असतात. तसेच या व्हिडिओमध्ये मुलांसाठी एक उपाय आहे, तो प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. अगदी लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातल्या मोठ्या मुलांपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. मुलं आणि मुली या दोघांसाठी हा उपाय करता येणार आहे आणि हा शंभर टक्के खात्रीशीर उपाय आहे. प्रत्येक आईने न चुकता आपल्या मुलांसाठी करायचा आहे. तर प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. आपल्या मुलांनी खूप शिकावं, मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावं, मुलांची भरभरून प्रगती व्हावी, त्यांच्यावर कोणतेही दुःख, संकट, अडचणी येऊ नये, मुलांनी हट्टीपणा करू नये, सांगितलेल्या सर्व काही गोष्टी ऐकाव्या प्रत्येक आई वडिलांना वाटतं, परंतु सर्व गोष्टी मुलं आपल्या मनासारख्या करतात असे नाही. घरामध्ये लहान मुलं असतात तर ती सतत किरकिर करतात, चिडचिड करतात किंवा एखाद्या गोष्टीवरून सतत हट्टीपणा करत असतात किंवा सतत आजारी सुद्धा पडत असतात. आणि मोठी मुलं आहेत ती शाळेत जातात पण त्यांचा अभ्यासात मन लागत नाही, अभ्यास करावासा वाटत नाही, तर त्या मुलांना लक्षात राहत नाही. बऱ्याच वेळा खूप अभ्यास करतात पण तरी देखील अभ्यास करू वाटत नाही त्यांना, अभ्यास करण्याचा प्रयत्न करतात पण तो आठवत नाही. परीक्षेला बसल्यानंतर त्यांच्या काहीही लक्षात राहत नाही आणि म्हणून मुलांना मनासारखे यश मिळत नाही. त्याचबरोबर जी मुलं भरपूर शिकलेली आहेत परंतु त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल किंवा एखादा उद्योग व्यवसाय असेल त्यांचा व्यवसाय चांगला चालत नसेल किंवा लग्नाच्या वयाचे मुलं मुली आहेत त्यांचा विवाह योग जुळून येत नसेल आणि इतरही समस्या मुलांच्या असतील तर त्याच्यासाठी फक्त एक उपाय करायचा आहे. देवांची पूजा करायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवर शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे किंवा पंचामृताने केला तरी अतिउत्तम. पंचामृताने अभिषेक करत असताना गणपती अथर्वशीर्ष पठण करायचा आहे किंवा ओम गम गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अभिषेक केलेलं जे पाणी असणार आहे तर हे दोन थेंब का होईना मुलांना तीर्थ म्हणून प्यायला द्यायचे आहे. यामध्ये खूप जास्त प्रमाणात सकारात्मकता असते आणि गणपती बाप्पा हे बुद्धीचे दैवत आहे. जेव्हा आपण हे तीर्थ मुलांना देत असतो तेव्हा मुलांची बुद्धी वाढत असते, एकाग्रता वाढत असते. म्हणून दोन थेंब का होईना मुलांना अवश्य पाजायचं आहे. उरलेलं पाणी आहे ते पिण्याच्या पाण्यामध्ये माठामध्ये पंचामृताने अभिषेक केला असेल तर थोडं पंचामृत सर्वांनी कोणत्याही झाडाला घालू शकता.
फक्त तुळस माता सोडून बाप्पांना दुर्वा, फुले, यामध्ये जास्वंदीची फुले, त्याचबरोबर पांढरे तीळ, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, दुर्वा हे सर्व काही अर्पण करायचे आहे. आणि यानंतर आपल्याला उपाय करायचा आहे. हा उपाय सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा वेळ भेटेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. घरच्या घरी आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्याच्या अगोदर सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा, धूप, दीप, अगरबत्ती लावायची आहे. ज्या मुलांसाठी हा उपाय करणार आहोत त्या मुलांना आपल्या समोर बसवायचं आहे. आपणही एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे आणि उपाय करण्यासाठी तुम्हाला दोन लवंगा घ्यायच्या आहेत, ज्याला फुलं असतात अशा दोन अखंड लवंगा घ्यायच्या आहेत आणि या लवंगा आपल्या मुलांच्या हातामध्ये द्यायच्या आहेत, दोन्ही हातामध्ये. यानंतर तीन वेळा गणपती अथर्वशीर्ष पठण करायचं आहे. यानंतर ओम गम गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि या दोन लवंगा मुलांच्या हातून गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. यानंतर दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. तुमच्या मुलांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होण्यासाठी, मुलांच्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होण्यासाठी, मुलांचे सर्व संकटे अडचणी दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत. यानंतर दोन ते तीन तासांनी त्या लवंगा गणपती बाप्पा समोरून उचलायच्या आणि मुलांना खायला द्यायच्या आहेत. आता मोठी मुलं असतील तर अथर्वशीर्ष ही सेवा स्वतः मुलांकडून करून घ्यायचे, परंतु जर मुलं लहान असतील तर त्यांचे आई वडील किंवा आजी आजोबा कुणीही हा उपाय करू शकता. मुलं लहान असतील तर ह्या लवंगा खाणार नाहीत, कारण लवंगा थोड्याशा तिखट असतात. मग ह्या लवंगा एखाद्या गोड पदार्थामध्ये घालून त्या लवंगा अगदी बारीक पावडर करून द्यायच्या आहेत. तो पदार्थ मुलांना खाऊ घालायचा आहे आणि मुलं मोठी असतील तर त्या लवंगा त्या मुलाला खाऊन टाकायला सांगायचे आहे. तर अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला मुलांसाठी करायचा आहे. प्रत्येक आई-वडिलांनी आपल्या मुलांसाठी हा दोन लवंगांचा उपाय नक्की करावा. खूप प्रभावी उपाय आहे. हा उपाय केल्याने शंभर टक्के तुमच्या मुलांमध्ये तुम्हाला सकारात्मक बदल घडून येताना दिसतात. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्ही करू नका आणि मासिक धर्म असेल तर ती व्यक्ती सोडून हा उपाय करावा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्र परिवार आणि नातेवाईकामध्ये जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.